सुरतहून अयोध्येकडे जाणाऱ्या आस्था एक्स्प्रेसवर रविवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास नंदुरबार रेल्वे स्थानकाजवळ दगडफेक झाल्याची तक्रार काही प्रवाशांनी केली होती. तर या घटनेमुळे काही प्रवासी भयभीत देखील झाले होते. पोलिसांनी अज्ञातांविरोधात तक्रार नोंदवून घेतली आहे. सदर या ट्रेनमध्ये तेराशे चाळीस प्रवासी प्रवास करत होते. नंदुरबार रेल्वे स्थानकापासून जवळपास एक किलोमीटरवर दगडफेक झाल्याची तक्रार पोलिसांना प्राप्त झाली होती. त्या अनुषंगानं परिसरात पोलिसांनी झाडाझडती घेतली आहे. तर प्रवाशांची विचारपूस करत माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. त्यानंतर पोलिसांनी सुरक्षितरित्या ट्रेन नंदुरबारहून रवाना केली आहे. सदर या घटनेबद्दल पोलीस प्रशासन व रेल्वे प्रशासन अधिक तपास करत असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. समाजात तेढ निर्माण करणारा सोशल मीडियावर कुठलाही व्हिडिओ व्हायरल करू नये, अन्यथा कारवाई केली जाईल असे आवाहनही नंदुरबार पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
त्या अनुषंगाने काल जी घटना घडली त्याची माहिती मिळाल्यानंतर नंदुरबार शहर पोलीस स्टेशन, आम्ही स्वतः आणि क्राईमचे जे टीम आहे ते एल सी बी वगैरे हे तात्काळ आम्ही रेल्वे स्टेशनवर आलो आणि त्या ट्रेनच्या मध्ये जे प्रवासी होते ज्यांनी तक्रार वगैरे केली त्यांना आम्ही विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर त्याच्यासोबत त्यावेळेस आर पी एफ आणि जी आर पीचे पोलीस सुद्धा हजर होते, त्यांचे अधिकारी आणि अंमलदार. त्याच्या अनुषंगाने जी घटना आपण म्हटली त्या अनुषंगाने रेल्वे पोलीस म्हणजे जी आर पीने एक गुन्हा दाखल केलेला आहे, सी आर नंबर दोनशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक चोवीस, रेल्वे ॲक्ट कलम एकशे चोपन्न अन्वये, आणि त्याची त्याचा तपास रेल्वे पोलीस हे करत आहे. सदर तपासासाठी लोकल पोलीस जे आहे नंदुरबार पोलीस क्राईमची टीम आणि नंदुरबार शहर पोलीस स्टेशन आणि नंदुरबार पोलीस त्यांना ते योग्य तो सहकार्य आणि मदत करत आहे. या अनुषंगाने जे सोशल मीडियावर ऑडिओ किंवा व्हिडिओ जे प्रसारित होत आहे मेसेज, आमची जनतेला आणि सगळ्यांना विनंती अशी राहील की कृपा करून कुठलीही अशी अफवा कोणी पसरू नये जेणेकरून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होईल. कारण सदरचा प्रकरणाची चौकशी रेल्वे पोलीस करीत आहेत आणि जे काही निष्पन्न होईल त्याच्यानुसार कायदेशीर कारवाई त्याच्यामध्ये केली जाईल. माझी पुन्हा विनंती आहे सगळ्या मीडियाच्या बांधवांना आणि सगळ्या जनतेला की ह्या घटनेच्या अनुषंगाने कुठलाही ऑडिओ किंवा व्हिडिओ मेसेज हा शहानिशा न करता कोणी प्रसारित करू नये, जेणेकरून आपल्याला आपल्या शहरामध्ये आणि आपल्या परिसरामध्ये जातीय सलोखा टिकून ठेवता येईल आणि जातीय तेढ निर्माण होणार नाही. याची सगळ्यांनी कृपया प्रशासनाला सहकार्य करावं.
प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra News, नंदुरबार.